नमस्कार, माझी योजना चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. सध्या अनेक तरुण आणि उद्योजकांमध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या पोर्टलबद्दल मोठी चर्चा आहे. हे पोर्टल बंद झाले आहे का, अशी चिंता अनेकांना सतावत आहे. मात्र याबद्दलची खरी आणि नेमकी माहिती काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वत्र पसरलेली ही माहिती पूर्णपणे सत्य नाही हे लक्षात घ्या. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे पोर्टल बंद झालेले नाही. केवळ नवीन अर्ज किंवा काढण्याची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आली आहे. ही प्रक्रिया जवळपास महिनाभरापासूनच थांबलेली असून सुरुवातीला पोर्टलवर अद्ययावत करण्याचे काम सुरू आहे अशी सूचना दिसत होती. नवीन अर्ज थांबवण्याचे नेमके कारण काय? जेव्हा या समस्येकडे प्रशासनाने लक्ष गेले नाही तेव्हा महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर व्यवस्थापकीय संचालक विजयसिंग देशमुख यांनी एक प्रेस नोट प्रसिद्ध केली. या नोटमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की काही तांत्रिक कारणांमुळे आणि पोर्टलचा गैरवापर होत असल्याचे निदर्शनास आल्यामुळे नवीन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. हा निर्णय गैरफायदा घेणाऱ्यांना आळा घालण्यासाठी घेण्यात आला आहे. ज्या लाभार्थ्यांनी यापूर्वीच महामंडळांतर्गत कर्ज घेतले आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तुमच्यासाठी व्याज परतावा मिळण्याची प्रक्रिया पूर्वीप्रमाणेच सुरू आहे. तुम्ही तुमचे बँक स्टेटमेंट वेळेवर अपलोड करू शकता. त्यामुळे विद्यमान कर्जदारांनी कोणताही गैरसमज करून घेऊ नये. तुमची प्रक्रिया नियमितपणे सुरू राहील. नवीन अर्ज करण्याची प्रक्रिया कधी सुरू होईल याबाबत अद्याप कोणतीही निश्चित तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आश्वासन दिले आहे की ते या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अनेक तरुण व्यवसायासाठी कर्ज घेण्यास इच्छुक असतात. हे लक्षात घेता ही प्रक्रिया लवकरच पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. जेव्हा नवीन अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होईल तेव्हा माझी योजना चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच माहिती दिली जाईल. या बातमीमुळे नवीन अर्जदारांना मोठा दिलासा मिळाला असेल. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.